जबरी चोरीच्या गुन्ह्यातील पसार संशयित आरोपीला भिंगार कॅम्प पोलिसांनी राहत्या घरातून ताब्यात घेत अटक केली आहे. फरदीन खलील शेख असे त्याचे नाव आहे. रामेश्वर सुधाकर ढवळे हे 22 डिसेंबर 2023 रोजी रात्री 1 वाजता त्यांच्या दुचाकीवर भिंगारच्या विजय लाईन चौक मार्गे पाथर्डीच्या दिशेने जात असताना दुचाकीवरून आलेल्या तिघांनी ढवळे यांचा मोबाईल बळजबरीने काढून घेतला होता. या प्रकरणी ढवळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान सदर गुन्ह्यातील पसार असलेल्या संशयित आरोपी घरी आल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांना मिळाली होती. त्यांनी खात्री करून कारवाई करण्याच्या सूचना पथकाला दिल्या. पथकाने शेख याचे घर गाठून त्याला ताब्यात घेतले. त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याला अटक करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मनोज महाजन, पोलीस अंमलदार संदीप घोडके, दीपक शिंदे, समीर शेख, अमोल आव्हाड, संदीप थोरात, कैलास शिरसाट, कांतीलाल चव्हाण यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.